नमस्कार, मी वृषाली. माझ्या कुकिंग चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उपवासाचा रताळ्याचा किस. मी इथे साल काढून 2 ratale घेतली, त्यातले एक अगदीच छोटा आहे. कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप घेतले. आता आपल्या इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या ज्या जिऱ्यांच्या बरोबर वाटून घेतल्यात त्या टाकणार आहोत. आपण आपल्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता माझा हा ratale किसून एक बाउल किस झालाय, तो मी यात घालणार आहे. हे आता आपण परतून घेऊयात. एकसारखं त्याला हा सारखा हलवून घेऊयात आणि यामध्ये घालूयात थोडेसे मीठ. ratale गोड असल्यामुळे याला मीठ फार कमी लागते, त्यामुळे मीठ घालतानाच थोडे कमी घाला. आणि थोडी साखर घालणार आहोत. आता हा किस शिजण्यासाठी आपण थोडासा पाणी घालूया. पाण्याचा वापर तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार करू शकता. काही रताळ्यांना पाणी जास्त लागते तर काहींना कमी लागते. वाफेवर अगदी 2 मिनिटात किस तयार होतो आपला. आता आपला तुम्ही पाहत असाल किस तयार झालाय, त्याचा रंग पण बदलला आहे. आता नेहमी नेहमी khichadi खाऊन आपल्याला कंटाळा येतो, त्यावेळेस अशा प्रकारचा किस जर आपण केला तर चेंज म्हणून आपण हा खाऊ शकतो. थोडंसं शेंगदाण्याचा कूट आपण घालूयात. आणि तयार झालेला रताळ्यांचा किस आपण दह्याबरोबर सर्व करूयात. एका प्लेटमध्ये किस काढून घेऊयात आणि दह्याच्या वाटीबरोबर आपण हा किस खाण्यास देऊयात. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.